नमस्कार मित्रांनो, Institute of Banking Personnel Selection म्हणजेच I B P एसकडून खूप महत्त्वाची अपडेट आली आहे. Customer Service Associate C R P C S A fifteen या भरतीचा प्रिलिमिनरी एक्झाम रिझल्ट अधिकृत वेबसाईटवर जाहीर झाला आहे. स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता, Result Status of Online Preliminary Examination असा विभाग दिसत आहे. I B P एसने या निकालासाठी दोन प्रमुख तारखा दिलेल्या आहेत. एक, कमेन्समेंट ऑफ रिझल्ट वीस अकरा दोन हजार पंचवीस. याच तारखेपासून विद्यार्थी आपले निकाल पाहू शकतात. दोन, क्लोजर ऑफ रिझल्ट सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस. या तारखेपर्यंतच निकाल उपलब्ध असेल. म्हणून तुमचा परिणाम पाहण्यासाठी शेवटच्या तारखेची वाट न बघता लगेच लॉग इन करा. रिझल्ट कसा पाहायचा? Step by step. Right साईडला लॉग इन क्रेडेन्शियल असा एक पॅनल दिसतो. इथे तुम्हाला फक्त तीन माहिती भरायच्या आहेत. एक, रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर. तुमच्या अर्जाच्या वेळी मिळालेला नंबर इथे टाका. दोन, पासवर्ड किंवा डेट ऑफ बर्थ. जर पासवर्ड आठवत नसेल तर तुमची जन्मतारीख वापरू शकता. फॉर्मॅट नेहमी D D M M Y Y असा असावा. तीन, कॅप्चा कोड. स्क्रीनवर दिसणारा सिक्स डिजिट कोड तसाच टाईप करा. सगळं बरोबर भरलं की फक्त लॉग इनवर क्लिक करा आणि तुमचा रिझल्ट स्क्रीनवर दिसेल. डिस्क्लेमर, महत्त्वाची सूचना. I B P एसने स्पष्टपणे नमूद केलेले आहे की निकाल ऑनलाईन उपलब्ध असेल आणि वरील तारखांच्या दरम्यानच विद्यार्थ्यांना तो पाहता येईल. म्हणून रिझल्ट डाउनलोड करायला विसरू नका. पुढील टप्प्यासाठी तयारीला लागा. आणि ज्यांना यावेळी यश मिळालं नाही, हताश होऊ नका. प्रत्येक प्रयत्न तुम्हाला एका पायरीने पुढे नेत असतो. अशाच बँकिंग नोकरी updates, notification, cut off analysis आणि तयारी मार्गदर्शनासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.